निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पहिला वाण ते म्हणायचे आणि ते वाण म्हणत असताना ते असं वाण म्हणायचे, एवढं सुंदर पद्धतीनं मांडणी त्या सगळ्या विषयाची करायचे, त्या राजकीय विषयाची करायचे किंवा त्या चळवळीच्या विषयाची करायचे की नंतर आम्हाला प्रश्न पडायचा आता भाषण करायचं काय. तसं म्हाळू बाबा तुम्ही सुद्धा फार सुंदर, भले भाऊ भले, एक त्याचा शब्द आहे भले भाऊ भले असं असतं मध्ये. खरं म्हणजे भलकरी एक वेगळा विषय असतो, परंतु आनंदाचा असं सुंदर पद्धतीनं मांडणी त्यांनी आज सुद्धा अचानक केली. ते काय फार नाही, कदाचित काल त्यांना सांगितलं असेल, आज त्यांचं सुरू झालं वाण म्हणायला, अशी इतकं पद्धतीनं असतं. परंतु आज आपण काही इथे बसलेलो आहोत, आज आपल्या जीवनामध्ये काही असेल, काही उन्हादुना असेल, मी काय म्हणत नाही की सगळं तुमचं भरलेलं आहे, पण जे काही संगमनेर तालुका दिसत असेल, जे काही आपला शेतकरी असेल, जो काही आपला कामगार असेल, जो काही आपला व्यापारी असेल, ते माननीय यशवंतराव चव्हाण साहेब, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा यांना वजा करून नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी जी मेहनत दिशा दिली यशवंतराव चव्हाण साहेबांनी, जे मार्गदर्शन केलं, ते नेमके हिरे वेचण्याचं काम महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं, त्यामध्ये अण्णासाहेबांचं आणि भाऊसाहेबांचं नाव लागतं. अण्णासाहेबांनी दिल्लीत गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीत ताकद देण्याचं काम केलं. हा माळरानावरचा साखर कारखाना उभा राहिला, त्याला कारण सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची मदत, त्याशिवाय तो कारखाना उभाच राहिला नसता, कारण तुमचा ऊस नव्हता असं मानलं जात होतं. त्यांनी पुढे जे मार्गदर्शन केलं, नंतर शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला मार्गदर्शन होतं, महाराष्ट्राला होतं, देशाला होतं, पण संगमनेर तालुका त्यांचा त्या मार्गदर्शन होतं. त्यामध्ये दुधाच्या व्यवसायामध्ये जे मार्गदर्शन केलं, तीर्थरूप भाऊसाहेबांनी सुरू केलेलं दूध संघ, परंतु मार्गदर्शन अण्णासाहेबांचं होतं, आप्पासाहेब पवारांचं होतं, मार्गदर्शन त्यावेळेस मणिभाई देसाईंचं होतं, आपल्याकडे येत होते, सभा घेत होते, संमेलन होत होते. त्याच्यातून आज दुधाचं उत्पादन सगळ्यात जास्त 9.5 लाख लिटर दूध, संपूर्ण तालुक्याचं दूध काढाल तर 9.5 लाख लिटर दूध आपल्याकडे होतंय. हा चमत्कार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? पण हे सगळं कसं झालं असं जर विचारलं तर त्यामध्ये या विभूतींचं नाव आपल्याला घ्यावंच लागेल, त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, इतिहास पुढे जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कुठेतरी अंतःकरणात ही नावं कोरली पाहिजे, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त केलं पाहिजे, ऋणी राहिलं पाहिजे त्यांचं. आणि म्हणून आपण हा दरवर्षी जयंती सोहळा हा साजरा करत असतो. साजरा करत असताना आपण प्रत्येक वर्षी काही सन्मान करत असतो. आणि हे सन्मान करत असताना खरं म्हणजे मी आदरणीय श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज खासदार साहेबांना मी विनंती केली की आपण आलं पाहिजे.
त्यांनी ती मान्य केली. कोल्हापूरपासूनचा इथपर्यंतचा प्रवास त्यांनी केला, त्या मुद्दाम हजर झाले. त्यांचा वेळ मिळणं हे सगळ्या गोष्टी खूप दुरापस्त असतात, परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीने ते आले, कालच आले, आपल्या राहण्याचा आनंद घेतला, गप्पा गोष्टी केल्या, सगळं समजून घेतलंय त्यांनी. आणि त्यानंतर आता विजय वडेट्टीवार तर आमचे मित्रच आहे, खरं सांगतो म्हणजे त्यांना सांगितलं की विजयराव तुम्हाला यायचंय, विजयराव हजर झाले, धावपळ करीत नागपूरवरून आले. आणि त्याबरोबर खरं जे आपण सन्मान करतो आहोत याच्यामध्ये तो खरं जे रावसाहेब कसबे सर हे तुमच्या आमच्या कुटुंबातले आहे, ही वस्तुस्थिती आहे. जे काही लिखाण केलं ते लिखाण संगमनेरला असताना त्यांनी केलं, हे नाकारता येणार नाही. संगमनेरला असताना लिखाण केलं, त्यांचं मार्क्स आणि गांधी सारखे विचारावर लिहिलेले पुस्तकं, त्यांचं झोत हे पहिलं पुस्तक आलं आणि त्यांनी एकदम दलित साहित्याच्या क्षेत्रामध्ये क्रांती झाली, एक वेगळ्या पद्धतीनं ते पुढं गेलेलं दिसतं. त्यानंतर अनेक निरनिराळ्या प्रकारची पुस्तकं येऊ लागली, परंतु त्यांनी एक विचार घेऊन त्या विचाराला पुढं नेण्याचं, जिवंत ठेवण्याचं, ताकद देण्याचं काम हे डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी केले. तो पुरोगामी विचार हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आपल्या कुटुंबातलं घरचं माणूस असलं तरी लौकिक त्यांचा आज महाराष्ट्रात नाही देशात, आणि जे पुस्तकं बाहेर गेले निर्णय भाषांतर होऊन, त्यामुळे जगात गेलेला विचार हा रावसाहेब कसबे सरांनी पाठवलेला आहे. आणि म्हणून त्यांचा अभिमान आम्हा सगळ्यांना आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान आपण इथे करतो आहोत. खरं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट बद्दल काय बोलू मी. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही वसंतदादांच्या नावानं सुरू केलेली इन्स्टिट्यूट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते आहे. आणि काम करत असताना ऊसाच्या साखर धंद्याच्या क्षेत्रामध्ये आज ती केवळ महाराष्ट्राची राहिलेली नाही, आज ही इन्स्टिट्यूट झालेली आहे देशाची नाही, तर ही जागतिक पातळीला गेलेली इन्स्टिट्यूट आहे. जागतिक पातळीवरचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस 126 देशातले लोक त्या संमेलनाला भाग घेण्याकरता येत असतात. 126 देश. ऊसाच्या क्षेत्रात काही ना काही संबंध असतो, अल्कोहोलचा संबंध असतो किंवा बाय प्रॉडक्टचा संबंध असतो, सगळे येतात त्या संमेलन भाग घेतात. आणि अशा पद्धतीनं जे काही नवं संशोधन येत असतं, नवी जात येत असते, त्यामध्ये काही अल्कोहोलच्या संदर्भातलं असेल, इथेनॉलच्या संदर्भात असेल, गॅसोलीनच्या संदर्भात असेल, कधी कधी प्रयत्न असा होता का बिटापासून किती जमल साखर, जमल का काय, कारण मग छोटा शेतकरी त्याच्यामध्ये उपयोग होऊ शकतो. कितीतरी प्रयोग त्याच्यामध्ये सातत्यानं चाललेले असतात, अत्यंत यशस्वी रीतीनं चालवलेली. पवार साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे मी तिचा विश्वास म्हणजे कायमचा आहे, म्हणजे साहेबांनी मला पहिल्यापासून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये सगळे पक्षाचे सगळे तिथे असं असतं का बऱ्याच वेळा पक्ष बदल होतात. आता अलीकडे तर पाहतो झटपट पक्ष बदलाचा कार्यक्रम चाललेला असतो. अशा वेळेस तिथं साखर कारखानदार मात्र तो येतो आणि तिथं बसतो त्या याच्यामध्ये तो कारखान्याचा प्रतिनिधी. वैशिष्ट्य असं का पवार साहेब म्हणजे कधी कधी पवार साहेबांच्या विरोधात गेलेला असतो, पण पवार साहेब थोडं असं दाखवणार नाही का हा विरोधात गेलाय. तिथं कामाचं करत असताना बिलकुल काही नाही, फरक नाही. ते एकच विचार करत असतात का साखर धंद्याचं कसं चांगलं होईल, शेतकऱ्याचं चांगलं कसं होईल, आपल्याला काय नवं करता येईल याची चर्चा ते करत असताना दिसतात. म्हणजे सगळ्या पक्षाचे सगळे एकत्र येऊन असं व्यासपीठ साखर धंद्याचं निर्माण करण्यामध्ये हे यशस्वी झालं आहे. ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याच्यामध्ये खरं म्हणजे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलं तरी खूप काळ मोठा काळ आहे की आपल्याच तालुक्याचे सुपुत्र शिवाजीराव देशमुख साहेब IAS officer होते, सेक्रेटरी होते. त्यांनी खूप काळ महासंचालक म्हणून तिथं काम केलं, अत्यंत चांगलं काम त्यांनी केलं. आणि आता सुद्धा कडू पाटील तिथे आहेत, ते सुद्धा एक अत्यंत कुशाग्र अशा पद्धतीचं व्यवस्थापन असणारे, अशा पद्धतीनं काम करणारे कडू पाटील आहेत. ते आता तिथे महासंचालक आहेत, आपलेच आहेत आणि खूप चांगलं काम ते करतायत. आम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मुद्दा आता हा सन्मान आपण देतो आहोत तो कोरोनाचा काळ आठवतो. आरोग्यमंत्री होता. एखादा आरोग्यमंत्री कसा आदर्श असू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण राजेश टोपेंच्या रूपानं आपण सगळ्यांनी पाहिलं. बरोबर संपर्क ठेवा लागायचा, सगळे जिल्हे त्यांनी सांभाळायचे असायचं. मी त्याच्यामध्ये दिवसभर निर्णया पद्धतीनं संपर्क करीत असायचो आणि त्यांचं कसं काम चाललं जिल्ह्यांचं पाहत असायचो. परंतु एक फील्डवर फिरणं, औषध उपचार याची काळजी जी घेतली ती राजेश भाईंना घेतली. पण राजेश भाईला आजचा सन्मान आपण जो करतो आहोत तो सहकारातलं नेतृत्व म्हणून करतो आहोत. त्यांचा जो सहकारी साखर कारखाना आहे तो महाराष्ट्रातला खूप चांगला साखर कारखाना आहे. आपले पावसे, पिढी पावसेच तिथे MD आहेत. आणि त्या त्या कारखान्याचं वैशिष्ट्य असं की दरवर्षी एवढा ऊस का 20 लाख टन ऊस गाळता येईल, 15 लाख. मला म्हणायचं, भाऊ बाळासाहेब कसं काय करता येईल, काही नेता येईल का? आम्ही म्हणायचं इतकं लांब 350 किलोमीटर ऊस आणणं काय सोपं आहे का? तरी पाहू इकडचं इकडच्या कडेचा काही जमतं का? एवढा ऊस खपवायचा, इतका मोठ्या प्रमाणात ऊस आहे. कारखान्याचे एक्सपान्शन केले, नवीन हे केलं, परंतु अत्यंत सुंदर पद्धतीनं सहकारामध्ये काम करणार त्यांच्या वडिलांची परंपरा पुढे नेण्याचं काम करतायत. जयंतीच्या महोत्सवामध्ये करतो आहोत. आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं आले याचा आनंद मला निश्चितपणे. हे जे आहे आपलं सहकार, आपलं जे जग आहे, संगमनेरचं जे जग आहे, संगमनेरचं सहकाराचं विश्व आहे, हे तीर्थरूप भाऊसाहेबांनी मनापासून वाढवलेलं आहे, रक्ताचं पाणी करून वाढवलेलं आहे. आणि हे पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा काळजीपूर्वक जपण्याची जबाबदारी ही तुमची सगळ्यांची आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा.
सगळ्यांची येईल. काही मोडण्याचे प्रयत्न नक्की होतील, मोडण्याचा प्रयत्न होईल, काही शक्ती असा काम करतील, पण त्यांना कोणत्याही पद्धतीचा थारा न देता आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं सहकार पुढे न्यायचा, तालुका पुढे न्यायचा, राजकारण सुद्धा पुढे न्यायचंय. त्याकरता तुम्ही सगळ्यांनी या स्मृतिदिनी भक्कमपणे निश्चित राहण्याचा बाबतीतली प्रतिज्ञा केली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.
तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.